जय शिवराय मित्रांनो, मी Rohit Bare आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. मी आलो होतो रात्री गावी आणि रात्री गावी आलो आणि आता पहाट सकाळी लवकर 6 वाजता उठून मी तयार होऊन नाश्ता वगैरे करून मी आता निघालो आहे लावणीला त्या काकांच्या शेतावरती. तर आता बघूया जरा शेतातली काय काय गंमती जमती घडतायत त्या. जर आपण Rohit Bare या यूट्यूब चॅनलचे नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. चला तर सुरू करा व्हिडिओला. तर थोडा मला यायला थोडा लेटच झाला आहे. काकी भाकरी घेऊन आलेली आहे शेतावरती. नुसती भाकरी खाऊया, बघूया ठेवला नाही का आधी भाकरी, मग भाकरी खाऊया, मग जरा आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आपण. काकी माझी पुढे गेले. आमच्या गावची सुंदर सकाळ आहे बघा, पोरं शाळेत निघालेली आहेत. सुंदर अशी सकाळ आपली. तिकडे वरती ही नांगरणी चालू आहे, लावणी चालू आहे. हे बघा, दाढ काढण्यासाठी कसं पाण्याचं पाट काढत आहेत, जेणेकरून मूठ धुण्यासाठी ते पाणी योग्य असतं. म्हणून पाहू शकता समोर. हे काय आणलंस ग डब्याला?
भेंडा आहे.
काहीतरी घेऊन आले मस्त काय
पहिला आमच्याकडे म्हावरं होतं, पण तो काय
भेंडा आणला नाही. आपण पाहू शकता कोकणातील शेतकरी हा आपण जेवण्या अगोदर किंवा नाश्ता करण्या अगोदर पहिला घास हा आपल्या बैलांना देतो. आपण समोर पाहू शकता.
मग मला बरं पडला असं ना. हा हा अडकवलं असतं ना.
तर एक आता नाश्ता करूया आपण, हेरी करूया बसून इथं शेतावरती.
लोकांना आपला मनोज.
ठीक आहे. भाकरी आणि भेंडीची भाजी आणलेली आहे.
ए भाकरी काय ग?
आणि सगळ्याला नाश्ता करायला बसलेलो इथे. काकी आहे, काका आहे, तिकडे काका आहेत परत. मस्तपैकी आता नाश्ता करून घेत आहोत.
मला काही एवढं नाही. बस बस बस.
हे बघा कशी खाते मस्त आहे किती, बघा बोलवत पण नाही ना. हे माणसं नाश्ता करायला या, परत बोलून दाखवायला तर मला की नाश्ता करायला बोलवलीच नाही.
ए रोहित बल्लोरी गे, ए बल्लोरी लावले बल्लोरी गे, बल्लोरी लावले बल्लोरी गे, बल्लोरी लावले बल्लोरी गे, बल्लोरी लावले बल्लोरी गे, ए भाऊ बल्लोरी गे, ए भाऊ बल्लोरी गे, ए गे, ए भाऊ बल्लोरी गे, ए बल्लोरी लावले बल्लोरी गे, बल्लोरी लावले बल्लोरी गे. बोलो पातळ तांबड्या लुगड्याची ग मैना हिरव्या पदराची, ही तांबड्या लुगड्याची ग मैना हिरव्या पदराची, ही गल्यात गंतन घाल सोहिरा ऊस माझ्या मनाची, ही गल्यात गंतन घाल सोहिरा ऊस माझ्या मनाची,
तर बोला. अरे शॉर्टकट मारतायत. इकडे पण काहीतरी बघताय.
ही तांबड्या लुगड्याची ग मैना हिरव्या पदरा,
हे म्हातारे बोल बोल.
कानात कुड्या घाल सोहिरा ऊस माझ्या मनाची, ही कानात कुड्या घाल सोहिऱ्या हौस माझ्या मनाची, ही तांबड्या लुगड्याची ग मैना हिरव्या पदराची,
इकडे म्हातारी पण काहीतरी बोलते बघ, गपचूप गपचूप.
ही तांबड्या लुगड, ही तांबड्या लुगड्याची ग मैना हिरव्या पदराची,
बांध मुठ बांध मुठ बांध.
आमच्याकडे काही ठिकाणी ट्रॅक्टर नांगरणी केली जाते, तर काही ठिकाणी आपल्या बैल घेऊन नांगरणी केली जाते. तुम्ही पाहू शकता समोर मस्तपैकी भरोरी चालली होती इकडे. सगळं इकडं असं दाढ काढायला बसलेली आहे. हा बघा आमचा युवा शेतकरी एक गाणं बोलतोय. बोल बोल जरा, अरे बोल बोल, अरे गाणं बोल, अरे पळतोस काय? तर बोल गाणं बोल, तर काय झालं तिकडे. आमचा युवा शेतकरी आपण समोर पाहू शकता की ट्रॅक्टरने केलेली नांगरटीमध्ये पाय किती जातात. आपण काही वेळाने बैलाने नांगरटी केलेली पाय किती जमिनीमध्ये जातात ते आपण नक्की पाहूया. कुठला गाणं ग? कुठला गाणं ग?
लिंबूच्या झाडाखाली भाऊ मला दारू बारी.
हा हा, पुढे काय, पुढे काय बोल ना.
मी नाही.
तुम्ही कुठला गाणं बोलता?
गाडीवर बसला बेडूक बाबा, गाडीवर
काय काय
गाडीवर बसलाय बेडूक बाबा.
बसलाय बेडूक बाबा,
पुढं काय?
बोला ना हो.
वर वाटते डराव डराव, पाणी पियासाठी वरटते डराव डराव.
हा अहो जरा सुरात बोला की. हा, मुंबईवरून युवा शेतकरी खास शेतीसाठी आलेले आहेत. जरा 2 मिनिट गाणं बोल ना जरा, नाही ना
महेंद्र महेंद्र भोसले.
जरा गाणं बोल ना एखादं.
भाई बोला, भाई बोला, भाई बोलताय.
अरे भाई बोलतात, तू एक बोल ना. मुन्नी बदनाम वगैरे बोल ना काहीतरी.
हॅलो हॅलो
अरे
हॅलो हॅलो पाऊल टाका, पुढं पोलीस नाका. हॅलो हॅलो पाऊल टाका, पुढं पोलीस नाका. आ पोलीस करतोय दाटी, माया उचल काठी. आ पोलीस करतोय दाटी, माया उचल काठी.
मस्त अशी पावसाने सुरुवात केलेली आहे. आता गाणी चालू होती तिकडे आणि आता मस्त पावसाने सुरुवात केली आहे. जरा तिकडे मामा आहे, सगळे आहे तिकडे, जरा जाऊन येऊया. तोपर्यंत तिकडे गाणी आठवून ठेवतील. तुम्ही पण बघा माझा पोशाख बघा कसा आहे. मस्त घरी एक रेनकोट होता, मस्त एक घातला आहे आणि शेतात आलोय. मस्त मजा वाटते जरा. आता मस्त नाश्ता वगैरे केलेला आहे आणि आता मस्तपैकी फिरूया जरा.
हे बघा, माझ्याबरोबर इथं युवा शेतकरी आहेत, राज पवार आणि अथर्व पवार. हे बघा कसा खोलटी घेऊन उभा राहिला आहे. आणि तिकडे मामी आहे बघा, आणि इथं दाढ काढतात मस्तपैकी. ते बघा, मला तिकडे आता भलोरी सुरू झाली, गाणी बोलायला सुरुवात केली आहे, तर मला तिकडे हाक मारतायत. चला मग जाऊया आता तिकडे गाणी ऐकायला. आणि हे असे क्षण असतात की दाढ वगैरे कधी काढून होते समजतही नाही गाण्यांच्या याच्या सुरामध्ये. काय काय
कापसाच्या गद्या गद्या झिंगे, कापसाच्या गद्या गद्या झिंग्या, कापसाच्या गद्या गद्या झिंग्या, कापसाच्या गद्या गद्या झिंग्या. सोन्याचा कुंटारू कुंटारू रे झिंग्या, सोन्यात बाळा कोणाचा कोणाचा रे झिंग्या, बाळा कोणाचा कोणाचा रे झिंग्या, बाळा कोणाचा कोणाचा. टोकल टोकल रे झिंग्या, कडद्याच्या टोकल टोकल रे झिंग्या, कडद्याच्या टोकल टोकल रे झिंग्या, कडद्या फुलं गावत
गाण्याचा स्टॉक एवढा आहे की संपतच नाही आहे.
वनामधी फुलं गावत नाही. वनामधी फुलं गावत नाही, वनामधी फुलं गावत नाही. वनामधी फुलं गावत नाही, वनामधी फुलं गावत नाही. चाफ्याची कली कली उगवत नाही, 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 चाफ्याची कली कली उगवत नाही.
मला पण घ्यायचं मध्ये हो, मला पण लावून काढते का बघतो. तो घ्यावा तिकडे जरा, तिकडे बांधता येत नाही मला पण याच्यामध्ये.
औषाबाल गेले वनामधी फुलं गावत नाही, औषाबाल वनामधी फुलं गावत वनामधी फुलं गावत नाही, औषाबाल गेले वनामधी फुलं गावत नाही, औषा गेले वनामधी फुलं गावत नाही.
काय काय काय
पायामध्ये कुठे केसामध्ये संभाल ग.
काय काय
काय जोडवी म्हणला मी.
ए बोल बोल लक्षात गाणं बोल, ए गाणं बोल,
हा? काय बोलू?
बोले. हे बघा, हे एक नंबर गाणं बोलते.
संभाल ग.
तिकडे वर्धेतली गाणी असतात सगळी तिची,
वर्धेतली गाणी म्हणा.
ही सगळी हिची वर्धेतली गाणी असतात.
नाही बा मला येत.
चिखलाची नांगरणी आहे ही, बैलाने केलेली चिखलाची नांगरणी. पण पाहू शकता समोर चिखलाची नांगरणी कशी किती खोल जाते, ट्रॅक्टरची नांगरणी किती खोल जाते ती पाहू शकता. एक छोटी छोटा खेकडा भेटलेला आहे, दिसतोय काय पाहू शकता. छोटा खेकडा होता आपल्याकडे. गाण्याची रिव्हिजन करतात, कुठं ते गाणं म्हणायचं ते ठरवतायत.
मी माझ पाटणं बरोबर आहे.
बघा
मग आता काय करू मी?
दमादमान म्हणा ना.
कुठं पण
मग काय किरवा?
अगं लागू दे त्यांना.
छोटे छोटे किरवे पाऊस इथे कॅमेऱ्यामध्ये दिसत का आयडिया नाही, पण
त्यांना हे नाही मालावर येऊ दे. अरे मालावर येऊ दे मध्ये सल.
रोहित, आम्हाला दाखव आता हा घेतलास तो.
हा
काय
ते
बारीक होता ग.
डब्यात आहेत दोन.
बारीकच द्या मला,
बारीक आहे, हा इथे दाखव.
बारीक हवे.
हातात पकडून द्या माझ्या,
अजून कुठे गेल्या?
ये.
एकच द्या, चावल ती.
नाही चावत, चावत नाही त्या. पडली.
धुवून घे.
हवे गेली वाटत ती, कुठे गेली?
मातीने भरली असेल.
ती बघ, ती बघ.
पडतात त्या.
उड्या मारतात नाही, उड्या मारतात त्या.
हाय पडली.
बघा एवढे छोटे छोटे खेकडी आहेत आपल्या हातात.
ती बघ धर, किती आहेत बघ त्या.
अहो ते गावतात कुठं, पलतात ते लगेच.
आ चावली
चावत नाही.
हे जाताना एक खेप मूठ घेऊन जा तिकडे.
नाही पडली.
आता काढायची आहे ना.
अगं चाय पिया जाता ना, जाताना मूठ तिकडे आतमध्ये मध्ये टाकून ठेवा.
छोटी छोटी खेकडी
आली का बाई?
अरे मग आता इकडे टाकायचं, त्या बांधाला जाऊ दे.
सोडून देऊया.
ते लोक याच्यावर वारल्या बांधावर टाका. ते वारल्या.
हा बघ, हा बघ एक. रोहित, हा बघ.
ही खेकडी ह्याची आहे, नदीला असतात ना,
हो बोधा बोधा हा बा.
नदीला असतात तीच आहेत ना खेकडी. हे बघा, हे बघा, नदीला असतात तीच आहेत ना.
राईट.
हे बघा, बघा, मग नदीला असतात तीच आहेत खेकडी.
नाही, ही नदी, हा नदीला. बोधा आहेत रे, पण जाऊ दे.
मूठ उचलणे चालू आहे, मूठ नेऊन आता बांधावरती ठेवतायत आणि थोडीशी राहिली ती चहा प्यायल्यानंतर ते बाकीची काढणार आहेत. थोडीशी डाळ राहिली.
आता सगळेजण मस्तपैकी चहा प्यायला थांबलेले आहेत आणि मालकाने फणस पण घेऊन आला. आता बघूया फणस कापाय की बारका आहे तो.
ही माझी.
बरं काय हो
बारका फणस आहे, बघूया बारका फणस खाऊया. हे कापा तरी आणायचं एक नाही काय.
कापा आहेत कुठं?
ते कशाला आणला?
हे बघा फरसाण आणि पान सुपारी आता वाटणी चालू आहे इकडं. हे बघा फरसाणाची आणि वाटणी चालू आहे आता.
आता नाही फरसान नंतर लावून झाल्यावर खातील, आधी
हे बघा बिस्किट पण आणलेलं आहे. हे बिस्किट कुठलं आहे? बिस्किट कुठलं आहे?
लावलेला.
हे बघा बिस्किट पण घेऊन आले.
होय, पण पाणी द्या.
हे बघा मालकीन बाई काय काय घेऊन आले बघा.
उगीच आणला.
ते खा ते आहे ती म्हणजे जाऊ दे, खाऊ दे.
हे बघा पेलं देऊन झालेत आता.
सोनाबाई,
तर मस्तपैकी गरम गरम चहा देणार आहेत.
सुवर्ण आहे तिकडे गेल्या.
आता चहा बिस्किट खाणार आहे.
तर मस्तपैकी चहा बिस्किट मग अशी भाकरी घेऊन झाली.
दे एक एक दे चल.
अहो खा, त्याला देत आहे. जर तुम्ही पण दोन खा.
रोहितला दे.
त्या भाऊ प्यायला कुठं?
देते त्याला. भाऊ घ्या दोन, एक एक घ्या, एक घ्या, एक खा.
एक घे, एक घे, चौघा बरोबर घे.
अहो एक खा.
हो एवढी नको हजार.
कोरा कोरा चहा मस्तपैकी आहे.
होय ए वहिनी, एवढी काय नको.
ए रोहित धर.
एवढी कशाला बिस्किट?
ये.
बिस्किट खाणार होता आता.
ए राज ये.
माझं
ते दे.
मी नाही चहा घेत.
संपवू नका. तुम्ही हे घ्या, रोहित घे रे.
रोहित चहा
काय नाही घेत.
बघा चहा बिस्किट कसे खातायत बघा, चहा बिस्किट खाते ती बघा, सुकी खाते.
ए बिस्किट बिस्किट. हा तेच त्यांचं आवडतंय ना.
म्हणला दाखवतो तो.
आणि ते
हे बघा, अरे बिस्किट तरी खावा व्यवस्थित.
चहा. हा, बस बस बस.
खात नाही ना.
हे बघा कशी खाते हे म्हातारी बघा कशी दात नाही तरी खाते कशी बिस्किट.
हे सुवर्णबाई बाय आले आले ते. हे सोनाबाई,
कशी फणस फोडते. हा
छत्री कुठे गेली?
मस्त की बरका फणस आहे आणि मस्त पिकलेला आहे. मस्त की फोडला नाही फणस. मला देतो.
त्याला
अरे त्याला काय होतंय? तू बाहेर का ठेवलास?
बाहेर ठेवायचं.
कशाला पण?
अरे पुरा पावे येत नाही चारखंडाला.
खाली कागद घ्या, कागद घ्या तो.
पुरा आहे.
हे बघा, हे बघा, हा कोणता आहे?
हिला आयशीन शिकवणार नाही फणस फोडायला.
तर
हा
नाही, फणस ठेवायला.
माझ्या हातात चिक लागल सगळा.
हा पिशवीत का?
चिक लागल माझ्या कागदाला.
तर थांब थांब, पडला करा पडला.
अबघ चिकायला लागल.
हे बघा मस्तपैकी आता पण फणस खाणार आहोत बसून तो पण.
हे घ्या ग आता कोण लावतो
हा बरका फणस आहे, काकीन फोडून मला दिलेला आहे. पण आता फणस खाऊया.
नाही येत नाही काय
मुखमली
तिथे पण चार हा बघ लांबून
मस्तपैकी पण गरे खाऊया आता.
आपटलेलं असतं काय पाडलेला म्हणणार ना, दाखवत नाही ना. जरा खाल्ला बस. ए अनिलबाई घ्या.
मस्त गोड गोड घर आहे.
तर थर्मस आहे बैल बिल संभळून हे करा. ते कोणाला हवाय की बरं ते करून टाक. ज्योतिबाई पाय पाय पावडा.
दुपारी माझी हे धरा ग.
हे पाव पाहिजे काय कोणाला?
हे जरा खाल्ला मला एकच दे.
चारकाण पाहिजे काय?
दुसरं पण हवे ना.
नको.
हा जरा
मी तर हात खराब केला.
हाय घ्या ते बघा.
होय हवय धरे पल्ला हवय.
बघ सगळं इसाकलंय.
हिसकू नका तसं.
अरे काय ते
आता धर तू.
लय झाला तू मी धरून तू खाणार.
रात्री मस्त आता धर ना.
अरे ते पावा लगेच यार काय
खायचा तेवढं दिसतोय. तोंडा लागल.
असे सगळे फणस खाताय मस्त की. तू खा ना हे.
मला नको तू खा.
बघा पाव सगळं फणस खाताय. इकडे पाव इकडे दाखवा. पाव सगळं फणस खाताय बघा.
त्या खूप ना काही ना तिसऱ्या
बरं मजा का
दोन काय संपलं दोन काय अरे दोन.
नाही बाजूला. मस्त गोड गोड फणस होता मस्त. बरेच दिवसांनी ह्या वर्षात तसं म्हणलं तर नवाच केला मी फणसाचा, तर मला ह्या वर्षी फणस खायला नाही मिळाला. नुसता नवा केल्यासारखं झालं हे. छान गोड फणस होता, बारका फणस होता पण छान होता. त्या साईडला तिकडे चिखल पडून झालेली आहे. आपले बैल मस्त की बांध घेत आहेत, तुम्ही पाहू शकता बांध घेतलं जातं. एकदम बैलांना घासून घासून घेतले ते देखत नाही आहेत तरी पण ते घासून घासून बांध घेतलं जातं आहे. ते 3-4 वेळा असे मस्त की गोल गोल फिरणार, त्यानंतर मग बाकीची कामं करायला सुरुवात. पण आता हे सगळे मूठ उचलणार आणि बाहेर बांधावरती किंवा जिकडे चिखल झाले तिकडे नेऊन टाकणार. पाहू शकता समोर
बस चांगला.
हा निंगडी आवा का लावतात
मला बा काय माहिती निगडी सारखा येऊ दे आवाज.
आपण पाहू शकता इथं निंगडी आवा लावला जातोय.
याच्याकडे नाही.
हां, मला जरा सांगाल का हा निंगडी आवा का लावला जातो तो?
हे जावाय
अरे निंगडी आवा लावायचा म्हणजे नांगराचा पहिला आवा पडतो ना, त्याच्यासाठी निंगडी आवा लावायचा.
हां
दुसरा आव्हान कुठं लावलेलं नसतं.
ओके, म्हणजे शेताची नवीन लावणी असेल तिथे सुरुवात ती निंगडी आव्याने केली जाते.
हा, नवीन लावणीची सुरुवात. हा,
म्हणजे त्या मागचा उद्देश काय असतं तरी पण?
नाही ते
हां बोला. हां, काय उद्देश होता त्याच्या मागचं?
मागचा उद्देश काय आहे तर मी पुढचा काय सांगितलं नाही, मी अजून ऐकलंय नाही कुठं.
ते नांगरे नाही विचारला.
हे बघा फायनली लावणी लावायला सुरुवात केला नाही इकडे.
संजयला विचार.
हे बघा इकडे मालकीन बाई ते येते चालत चालत.
मामातला विचार.
हे बघा आमच्याकडे कशा पद्धतीची लावणी लावली जाते बघा.
आम्ही निमली हवा लावतो.
हे बघा हात बघा कशा प्रकारे ते खोचलं जातं ते.
मला
हां, मला जरा निंगडी हवा का लावतात ते मला जरा सांगाल काय?
निंगडी आवा म्हणजे पाच आव देवासाठी ते लावायचे असतात.
हां
आपली मानाय कालीश्री हे देवस्थान आपलं आहे ना, त्याच्यासाठी ते भात दिलं जातं गुरुवाला.
हां हां हां, बरोबर,
त्याच्यासाठी पाच आव निंगडी आव म्हणून लावलं जातात, हा देवाच्या नैवेद्यासाठी असं.
देवाच्या नावाने लावले जातात. ओके. आम्ही पाण्यात आहे, मुद्दाम चिखल उडवतो तिकडे बघा. ते बघा तिकडे मुद्दाम चिखल उडवतात माझ्यावरती, मूठ फेकून मारतायत. ते बघा, ते बघा चिखल कसे मूठ टाकतायत. इकडे बऱ्यापैकी फोडबीर करून झालेली आहे आता, दाढ फोडून झालेली आहे. आता चिखल थोड्या वेळात सुरुवात होईल.
बघ माझा वस्ताना बघ कसा घे.
जेवताना काय काढता बघा.
थांब
हे बघा मस्तपैकी आम्ही आता शेतात जेवायला बसलो. आता प्रत्येकाच्या डब्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आयटम आहेत.
इथे ठेवतो आपल्या शेतात ठेवतो
आता कोणाकडे अळूचं
डब्बू सोडीव दाखव.
एक मान घालवलेला कोयती पडली आकडीतली.
फतफत आहे, कोणाकडे भाजी डाळ सगळं असं आणलेलं आहे. हे बघा यांच्याकडे डबाच उघडत नाही आहे. ती डाळ पिऊन टाका मग डबा उघडेल. हो
हे ती बाटली पण दाखवती,
हे बघा, हे
ए बसतील वर ये.
ती बाटली दाखव.
बघा, ती बॉटल बाग एवढी घेऊन आले काल.
खालचं धरलं खाली एकदा.
आणि त्याच्या अंगावर उडवा तिकडे, मी व्हिडिओ करतोय इथून.
खालीच ठेवा, खालीच ठेवा आणि करा, नाही बस तुझ्या हाताने होईल.
भाकरी कुठल्या?
डबा उघडायचा प्रयत्न करत होते, आता झाला बघा फायनल उघडला डबा.
माझ्यातली पण घ्या, घे चनुची नाही चनू.
बघा किती प्रकारचे आता ताटात पदार्थ होणार पाहूया आपण आता.
काय
हे बघा
नाही तर काय
शेतात आल्यावरती हीच मजा असते माहितीये काय. इकडे बघा, इकडे बघा, हीच मजा असते शेतात आल्यावरती.
तोय तोंड मुरटू नको. छत्री कोणी नेला नव्हती काय?
किती प्रकारचे आयटम तयार झालेले आहेत डबे.
हाकान द्या इकडं.
चला तर आपण आता जेवायला सुरुवात करूया. सगळ्यांनी जेवायला या. आमच्याकडे असे सगळे असे जेवायला बसलेलो आहे. बघा
हो तुम्हाला आहे ना तेरा?
सगळ्यांनी असं जेवायला मस्त की दुपार झालेली आहे.
तुम्हाला घ्यावा तो.
थोडा आराम करूया, मग परत जाऊया आपल्या शेताला काम करायला. आणि इकडे आता काका लोक आहे, सगळे लोक तिकडे आहे. बैल आपले आता आलेले आहेत, ते आता जोडत आहेत. कसं जोडणी चालू आहे ती बैलांची.
आई ह्यावाला मला घेतला असत लावडीच्या बैल.
म्हणजे
काट्यारचा असत बघ.
हां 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 हां
पलाव बैल. एक बाणी ती तरी हौस करून बघणार की आईला जिंदगीत आहे काय.
<laughs> हम्म.
हा, त्या तुम्हाला काय पण होऊ दे.
म्हणजे क्रॉस असं तेच ना.
हो, वाड्यात लाईट बीट इकडे पंखा बिंखा लावणार तो त्यांना.
बघा हे मालकीने किती आता वाजले 3, चहा घेऊन मस्त बांधा बांधा येते बघा. हे बघा हे बघा हे बघा, चहा घेऊन आता आलेली आहे 3 वाजता. हे घेतलं घेतलं. हे बघा, आपल्याला वाटत असेल ही लावणी लावायला गेले, पण तिथं निव्वळ टाइमपास करायला गेले तिथं. हे बघा, फक्त मी कॉलेज करून आता आलेली आहे आणि लावणी लावते असं दाखवायला फक्त. तर मी मोबाईल घेऊन आलोय ना, म्हणून ती शायनिंग मारायला फक्त गेली तिथं. <laughs> इकडं माकड पण भरपूर आहेत. फायनली बऱ्यापैकी शेत सगळं लावून झालेलं आहे आणि नांगरी सुटलेलं आहे. आता बैल धुवून आता घरी निघणार आहोत. इकडे आपले बैल धुवायला घेतलेले आहेत, काळा बैल आणि पांढरा बैल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आपल्याला व्हिडिओ कसा वाटला. चला तर बाय बाय. बघा मस्तपैकी बैल आपले धुवत आहे तिथे दोघांना पण, पूर्ण खराब झाले होते.